रामभट्ट आणि गोपाळभट्ट यांच्या अशा वागण्याने ज्ञानदेव संतापाने झोपडीत झटकन निघून गेला. त्यानं झोपडीचं दार खडकन लावून घेतलं. गोपाळभट्टानं ते पाहिलं तेव्हा ते खुश झाले. म्हणाले, चला चला, छान झालं, कळलं पाहिजे. हे असं दोन चारदा घडलं की वटवट बंद होईल. चला आता आंघोळीला. अहो, माझ्या प्रवचनाला कुणी येईनासं झालं. माझं एक असो, पण विसोबांचंही तसंच. चांगले ब्राह्मणसुद्धा यांच्या नादी लागले. आपले विद्याधरपंतसुद्धा. इथं गर्दी. आता कळेल. चला. रामभट्ट, मी शिवलो नाही हो, पण या पाप्याच्या दर्शनासाठी सुद्धा सचैल स्नान करायलाच पाहिजे. मग त्यांनी जपमाळ ओढायला सुरुवात केली आणि दोघंही हसले. तेवढ्यात कुणी शंकरराव, नारायण आले. हे दोघेही रामभट्टांच्या प्रवचनातले श्रोते. रामभट्ट अहो शास्त्रीबुवा, अहो शास्त्रीबुवा अशा हाका मारीतच आले आणि त्यांनी शास्त्रीबुवांच्या पायावर डोकं ठेवलं. मग शास्त्रीबुवांनी म्हटलं, आयुष्यमान भव. शंकरराव, शास्त्रीबुवा, आज आपलं प्रवचन ऐकले आणि कान तृप्त झाले. गोपाळ भट्टांनी रामभट्टांनी एकमेकांकडे पाहिलं, अभिमानानं मान हलवली आणि मंद स्मित केलं. नारायणराव म्हणाले, इतकी वर्ष आम्ही प्रवचनं ऐकली, पण आपल्यासारखी वाणी नाही, म्हणून दर्शनाला आलो. रामभट्ट, वा वा, आनंद झाला. अहो, तुमच्यासारखी जाणकार मंडळी असली की प्रवचनाला मजा येते. गोपाळराव, नाहीतर म्हणच आहे ना, गाढवापुढं वाचली गीता. सारेच मोठ्याने हसले. नारायणराव म्हणाले, शांकरभाष्य, भागवत, पुराणं कशी मुखोद्गत आहेत. कधी वाचनासाठी खोळंबायचे नाहीत. शंकरराव म्हणाले, जणू सारी शास्त्र हात जोडून आपल्या सेवेला उपस्थित आहेत. गोपाळभट्ट आणि रामभट्ट अभिमानानं मान हलवतात. गोपाळभट्ट, अहो, ज्ञान मिळवायला गुरुकृपा लागते. रामभट्ट, हो तर, खरंच आमच्यावर गुरुचं खूप मोठं कृपाछत्र आहे. नारायणराव, आजचं आपलं प्रवचन कमालीचं सुंदर. अजून कानात शब्द घुमतायत. परमात्मा कसा भरला आहे. एखादा घट पाण्यात बुडवावा म्हणजे त्याच्या आतही पाणी आणि बाहेरही पाणीच. तसाच परमात्मा यच्चयावत सृष्टीत ओतप्रोत भरलेला आहे. शंकरराव, वा, आणि त्यासाठी दिलेला तो साधू पुरुषाचा दृष्टांतसुद्धा किती मार्मिक. खरोखरच महापुरुषांना सर्वत्र परमात्म्याचं दर्शन होतं. म्हणूनच ते कोणावरही रागवू शकत नाही. सर्वत्र नम्रता आपोआपच येते. रामभट्ट, चालायचंच. वेदांत नुसती बोलून उपयोगी नाही, वेदांत जगलं पाहिजे. आमची तपा गेली प्रवचन करण्यात. पिढीजात धंदा आमचा हा. गोपाळभट्ट, हं, चला स्नानसंध्या, नंतर पोटात दोन घास पडतील, उशीर होईल.
असं म्हणून ही सारी मंडळी निघून गेली. थोडा वेळ झोपडीच्या आसपास कुणी फिरकलं नाही. पण थोड्या वेळानं म्हातारा शेतकरी म्हादबा आला. त्यानं अंगणात घोंगडी अंथरली आणि बसला. नंतर हळूहळू एक एक करता करता काही शेतकरी जमा झाले. ते एकमेकांना वाईच जागा द्या, अंग असं, व्हा व्हा मोरं, आरं बसून घे असं म्हणत सारे बसले. नंतर एक एक शेतकरी बोलू लागला. एक शेतकरी, ज्ञानोबा घरात हाय जणू. दुसरा शेतकरी, ज्ञानोबा, अरे ज्ञानोबा. तिसरा शेतकरी, अरे लई वंगाळ बोललेत माऊलीला. चौथा शेतकरी, कोण र कोण? तिसरा शेतकरी, अरे तो गोपाळ भट्ट आणि ते शेसरी बुवा, ते चाललं होतं, म्या ऐकलं. आता हतं आपल्या माऊलीला न्हाय न्हाय ते तोंड टाकून बोलले आणि गेले. पार मिशीवर पीळ भरीत गेले. याच रस्त्यानं मोठमोठ्यानं बोंबलत. तवा म्हणतो मी. पहिला शेतकरी, अररर, माऊलीला छळून काय मिळतं त्यासनी? दुसरा शेतकरी, आम्हाला देवाचा दोन शब्द पडतं कानावर, हा हेच त्यांचा अपराध. तिसरा शेतकरी, आता लई वेदांत भकून देव गवसला. माझी माऊली म्हणते मोराच्या पिसाऱ्यावर लाख डोळं असत्यात, फकस्त दृष्टीच नाही. सारेच हसले. दुसरा शेतकरी, त्यांच्या परीस माऊलीनं कसं साधंसुधं सांगितलं, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. याच्या परीस सोपं काय हो? नाहीतर त्यांच्या पुराणात गेले की डोळे मिटून बसावं, झोप येते, काही कळतच नाही तर काय होणार? तिसरा शेतकरी, अरे ते पंडित आहेत, त्यांना नाव ठेवतोस? ऐक, परमात्मा ओतप्रोत भरला हाय. आणि दुसरा काय रे, काय तो सबूत? पहिला शेतकरी, अरे विवर्तवाद, कळलं नि कळलं तरी आपण जिथल्या तिथंच. तेवढ्यात एक म्हातारा ओरडला, अरे गप्प बसा की, हा तुमचंच प्रवचन हाय आज, कुणी माऊलीला साथ घाला की. मग एक शेतकरी उठला, झोपडीच्या दाराशी गेला आणि त्यानं हाक मारली, माऊली, अव माऊली. ज्ञानदेवांनी आतूनच उत्तर दिलं, मी येणार नाही, माझी समाजाला पर्वा नाही. मग तो शेतकरी खाली मान घालून परत आला. बसता बसता म्हणाला, माझा ज्ञानोबा रागवला. आता आज कुठलं अमृताचं बोल, आणि त्यानं तरी का रागावू नये? पहिला शेतकरी, निवृत्ती सोपाना बी कुठं गेलेत? दुसरा शेतकरी, आणि मुक्ताबाई ती बी दिसत नाही. तेवढ्यात मुक्ता आली. तिला पाहताच तिसरा शेतकरी म्हणाला, माझी बाय, आज ज्ञानोबा रुसला हाय, आज प्रवचन नाय असं दिसतंया. मुक्ता, थांबा हं.
असं म्हणून मुक्ता झोपडीच्या दाराशी गेली. तिनं साद घातली, ज्ञानदेव अण्णा, अरे ताटी उघड. ज्ञानदेवानं काहीच उत्तर दिलं नाही. दादा आणि सोपान आता येतील. केव्हाच गेलेत भिक्षा मागायला. त्यांची यायची वेळ झाली. ताटी उघडा ज्ञानेश्वरा. तरी ज्ञानदेवानं काहीच उत्तर दिलं नाही. मुक्ताईनं ताटी खटखटवली, हलवली. ज्ञानदेव, अरे ताटी उघड. बाहेर प्रवचनाला लोक जमा झाली आहेत. आज भजन नाही का करायचं? ज्ञानदेवानं आतून उत्तर दिलं, मला ताटी उघडण्याची काय आवश्यकता? मी परिपूर्ण आहे. मुक्ता, आ? तिला क्षणात ज्ञानदेवांची अवस्था ध्यानी आली. ती चिंतनशील बनली. तिचे डोळे अर्धोन्मीलित झाले. तिच्या मुखावर काही विलक्षण तेज दिसू लागलं. ती धीरगंभीर आवाजात म्हणाली, ज्ञानानंच ताटी लावून घेतली तर जगाचा उद्धार व्हावा कसा? ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानदेवानं तरीही आतून म्हटलं, अगं जगाला माझी पर्वा नाही. आमच्यावर जग क्रोध करतं, तरी मी मात्र जगाची पर्वा करायची? मुक्ता, विश्व रागे जाले वनी, संत सुखे व्हावे पाणी. हे खरं ना? झालं तर आपण तरुणी विश्व तारू. ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानदेव, पण मुक्ता, जगानं आमचा छळ करावा, द्वेष करावा, आम्हाला तुडवायला बघावं आणि आम्ही मात्र शांती राखावी काय? मुक्ता गोड हसली आणि म्हणाली, दादा, आपण जगावेगळे आहोत का? जगात तशी दुष्टता नाही रे. आहे ते सारे अज्ञान. अज्ञानानं माणूस द्वेष करतो, अज्ञानानं छळतो. आणि ज्ञानदेवा, अज्ञान दूर करणं हे काम कुणाचं आहे? म्हणून ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ही ज्ञानाची ताटी उघडलीच पाहिजे. अरे आपण आणि विश्व एकच नाही का? दुसरं कोण आहे इथं? रागावू नका ज्ञानेश्वरा. जीभ दाते चावली, कोणे बत्तीशी पाडिली. ज्ञानदेव, मुक्ता, काय सांगतेस काय हे? मुक्ता, खरं तेच सांगते दादा. परमात्मा सर्वत्र भरलेला आहे याचा अनुभव आहे ना आपल्याला? सारी आपलीच तर रूपं. कुणी कुणाचा राग धरायचा, कुणी कुणावर राग धरायचा? आपणच आपला. म्हणून ताटी उघड ज्ञानदेवा. या अज्ञानानं भटकणाऱ्या जीवाच्या उद्धारासाठी ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे ऐकलं मात्र ज्ञानदेवाचा राग कुठल्या कुठे पळाला. ताटी उघडून ज्ञानदेव हसत बाहेर आला. शेतकऱ्यांनी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल असा गजर केला. पहिला शेतकरी, मुक्ता, तू ज्ञानदेवाची समजूत काढलीस म्हणून ताटी उघडली त्यानं, नाहीतर आम्ही कुठं गेलो असतो. दुसरा शेतकरी, लई उपकार आहेत तुझा आमच्यावर. तुझ्यामुळं ज्ञानदेव ताटी उघडून बाहेर आला.
तुझ्यामुळं ज्ञानाची ताटी उघडली. मुक्ता काही बोलली नाही. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. ज्ञानदेवानं तिच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवला. नंतर तो अंगणात जाऊन बसला. त्यानं हातात टाळ घेतले आणि अभंग गायनात सारे रंगून गेले. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीशी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेशी सद्गद जपे आधी. ज्ञानदेवा मौनी जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. अभंगानंतर विठ्ठल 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 असा नामघोष झाला आणि मग स सगळे शेतकरी आनंदात उठले. विद्याधर पंतांना आश्चर्यच वाटलं. त्यांच्या दाराशी स्वामी विमलानंदांचा शिष्य आला. त्यानं निरोप सांगितला, आपणाला स्वामीजींनी आग्रहपूर्वक निमंत्रण दिलं आहे, अवश्य यावं. स्वामीजींनी मुद्दाम सांगितलं आहे, आज मठातच प्रसाद घ्यावा. त्यांना आपल्या पंक्तीचा लाभ द्यावा. ते वाट पाहत आहेत. ते आपणासाठी भोजनास थांबणार आहे. त्या शिष्यानं एवढाच निरोप सांगितला. विद्याधर पंतांनी खोदून खोदून अनेक प्रश्न विचारले, पण त्याचं आपलं एकच उत्तर, मला काय माहीत बुवा. तो निघून गेला. पंतांनी घरात सांगितलं, चऱ्होलीला जाऊन येतो, आमची जेवणाची वाट पाहू नका. चऱ्होलीच्या स्वामींच्या मठातच आजचं निमंत्रण आहे. ते निघाले. त्यांच्या मनात पुन्हा पुन्हा येत होतं, अचानक स्वामीजींनी आपल्याला कसं काय निमंत्रण दिलं? हे माधव संप्रदायी आपणासारख्या अद्वैतवाद्यांना वैरी मानतात. हे प्रेम अचानक कसं उचंबळून आलं? त्यांना आळंदीत घडलेल्या मधल्या मधल्या घटना आठवल्या. हे स्वामीजी विसोबांकडे आले होते. विसोबांनी रामभट्टांना बोलावलं होतं. गंमतच आहे, स्वामीजी पक्के द्वैती आणि विसोबा अद्वैती. तर रामभट्टांचा ओढा विशिष्ट द्वैताकडे. ते रामानुजाचार्यांना अधिक मानतात. अशी ही तिन्ही एकमेकांची हाडवैरी, एकमेकांच्या विचारांचं खंडनमंडन करण्याच्या भरात एकमेकांच्या हातापायांचं खंडनमंडन करण्यास सा सरसावणारी, पण तरी एकत्र आली. त्यांनी एकत्र येऊन केलं काय? स्वतःचं वैर विसरून ज्ञानदेवांचं वैर धरलं. त्या कोवळ्या पोराच्या पाठीस लागलीत ही हात धुवून. हे असलंच काय काम काढलंय की काय न जाणे, असा विचार करीत पंत चऱ्होलीला आले. मठाशी येताच स्वामीजींनी स्वागत केलं. हातपाय धुवून पंतांनी ओटीवर पाय ठेवताच त्यांच्या ध्यानात आलं. तक्क्याला आणि लोडाला टेकून विसोबा, रामभट्ट, गोपाळभट्ट तिघे बसलेले होते. विसोबांनी या या पंत, अलभ्य लाभ, अलभ्य लाभ असं म्हटलं. रामभट्ट म्हणाले, आज आमचं भाग्य म्हणायचं, एका विद्वानाच्या पंक्तीचा लाभ मिळायचा आहे. अहो पुण्यम.
गोपाळभट्ट नुसतेच हसले. पंत मनात विचार करू लागले, काय भानगड आहे? आज ही विशेष योजना कशासाठी? तेवढ्यात स्वामीजी आले आणि म्हणाले, चलावं पंत, आपलीच वाट पाहत होतो. चलावं. सोवळी पाटावर ठेवलीत, नेसावीत. तरीही पंतांनी विचारलंच, स्वामीजी, आजचा योग अपूर्वच आहे. काय आहे? काही नाही, आपलं सहजच म्हटलं. एकत्र यायला काहीतरी निमित्त हवं. ब्राह्मणाला भोजनाचं निमित्त उत्कृष्टच. सारे हसले. भोजन यथास्थित झालं. स्वामीजींनी सर्वांना आग्रह केला. थट्टा मस्करी करीत भोजन झालं. सारे आंचवून ओटीवर येऊन बसली. लोढाला टेकून बसले. भला मोठा पाच पानांचा पंचगुणी विडा विसोबांनी तोंडात कोंबला. प्रत्येकजण आपापलं पान लावून घेत होता. स्वामी त्यांच्यात येऊन बसले. विसोबांनी सुरुवात केली. बोला स्वामीजी, काय आज्ञा आहे? आज्ञा? आम्ही आज्ञा आमच्या शिष्यांना देतो, आपणासारख्यांना नाही. विद्वानांनी एकत्र येऊन चिंतन करावं एवढ्यासाठीच हे निमंत्रण. रामभट्टांनी एकदमच विषयाला हात घातला. असं आडपडद्यानं बोलणं हवं कशाला? स्पष्टच बोला की. आपण त्या कार्ट्याच्या एकंदर वर्तनाचा विचार करायला एकत्र आलो आहोत. विद्याधरपंतांनी किंचित स्मित केलं. म्हणजे वाटलंच मला असा त्याचा अर्थ होता. चला, कोण बोलतंय? रामभट्टांनीच याच्या त्याच्याकडं पाहत म्हटलं. ठीक आहे, मी सुरुवात करतो. हे पहा विद्याधरपंत, तुम्ही काय की आम्ही काय, एकाच नावेतील प्रवाशी. तो ज्ञान्या आणि त्याची भावंडं यांचा आपण गंभीरपणानं विचार करायला हवा. काय मी म्हणतो ते खरं आहे की नाही? कशाबद्दल विचार करायचा? विद्याधरपंतांनी विचारलं. विचार अशासाठी की ही पोरटी उघड्यावर प्रवचन करतात, मंदिरात त्यांना स्थान नाही. विसोबांनी म्हटलं. मग त्यांना मंदिरात स्थान द्या. मंदिरात स्थान द्या? पंत, काय सांगता तुम्ही? अहो, संन्याशाची कार्टी ही. धर्ममार्तंडांनी त्यांना वाळीत टाकलं. आता ही कुठल्या जातीची? मंदिरात प्रवेश देण्याच्या लायकीची आहेत का? देवाला विटाळ नाही का व्हायचा? म्हणून मंदिरात ती येऊ शकत नाही तर प्रवचन घरच्या अंगणात करतात. मग बिघडलं कुठं? रामभट्ट प्रश्नानं चिडले. पंत, तुम्ही म्हणता हे बिघडलं कुठं? प्रवचन कुणी करायचं? या पोरट्यांनी? मी साधा सरळ प्रश्न विचारतो तुम्हाला. वेदांचा अधिकार या पोरांना आहे काय? यांना वेदविद्या मराठीत सांगता येईल का? वेदांचं ज्ञान शूद्रांना देण्याचा अपराध ही करत आहे ना? या प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्यायला हवीत. मी कशासाठी?
तुम्ही एवढ्याचसाठी की त्या पोरांच्या पाठीशी तुम्ही असता म्हणून. नाहीतर या सभेत दोन गोष्टींचा निर्णय होईल. तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू नये. त्याला तुम्ही बजवावं की अधर्म माजवीत आहेस तू. नाहीतर. नाहीतर काय? नाहीतर तुमचाही विचार आम्ही गंभीरपणानं करू. हे ऐकलं मात्र विद्याधरपंत आतून संतापले. त्यांची कानाची पाळी लाल झाली. तरी ते शांतपणाने म्हणाले, आपण हे शब्द उच्चारताना थोडा विचार करायला हवा होता. मी विठ्ठलपंत नाही हे ध्यानात घ्या. स्वामीजींना वाटलं चर्चेला वेगळं वळण लागतंय. त्यांनी सावरण्यासाठी म्हटलं, तसं नाही विद्याधरपंत. रामभट्टांना आपला तेवढा परिचय नाही. त्यांनी तसं बोलायला नको होतं. आपणाला एवढं जरी पटलं असलं ना की ज्ञानदेव समाजात अधर्म पसरवत आहे, तो वेदविद्या मराठीत सांगतो आहे आणि शूद्रांना ज्ञान देतो आहे तरी पुष्कळ आहे. खरं म्हणजे यांनी हा विषय उगीच काढला. मी आपणाला यासाठी नव्हतं बोलावलं. मी मठाच्या अधिकारात एक योजना आखतोय. अहो, आपण सारे वैदिकच. तेव्हा सारे मतभेद वरवरचे, हो की नाही? रामभट्ट, मी तुम्हाला काय म्हटलं होतं ते सांगायचं सोडून हे काय बोललात? रामभट्ट समजले. त्यांनी स्वामीजींना साथ दिली. हो हो, चुकलंच, चुकलंच माझं. आपण काय म्हणत होता? खरं म्हणजे मनोमन विद्याधरपंतही समजले, पण बोलले नाहीत. तर मी यांना म्हटलं, मठानं विद्वानांचा सत्कार करावा. आम्ही आपलं नाव सुचवलं आहे. शालजोडी आणि काही सुवर्णमुद्रा. नाही, पण ते महत्त्वाचे नाही. आपण सत्काराला संमती द्यावी. स्वामींनी म्हटलं. विसोबा गोपाळभट्ट यांनी पंत या सत्काराला योग्य कसे याबद्दल रसभरीत वर्णन केलं. विद्याधरपंत या मानभावीपणानंही चिडले. म्हणाले, स्पष्टच सांगतो. आपण जेवायला बोलावलं म्हणून मी आलो. अन्न हे पूर्णब्रह्म असा विचार केला. अन्नाला मातू नये. पण आपलं हे अन्न काही वेगळ्या हेतूने असणार हे माहीत होतं. पण मला असं विकत घेता येणार नाही. मी आपला सत्कारही मानत नाही आणि आपली वाळीत टाकण्याची धमकीही. आपण कोण स्वतःला समजता काय? पुन्हा सांगतो, मी विठ्ठलपंत नव्हे. आपला निर्णय विठ्ठलपंतांनी मानला, मी मानणार नाही. आपणाला धर्मनिर्णयाचा अधिकार दिलाच कुणी? धर्मनिर्णयाचा अधिकार काशीच्या पंडितांचा किंवा दक्षिण काशी पैठणचा. पैठणच्या ब्राह्मणांनी माझा सन्मान केला आहे. मला मानाची शालजोडी पैठणला मिळाली आहे. तुमच्या या स्वार्थी सत्काराची आणि भेकड धमकीची मी पर्वा करत नाही. तुम्ही धर्ममार्तंड खरं तर पोराच्या अपूर्व तेजानं गांगरले आहात. म्हणून येनकेन प्रकारेण त्यांचं तोंड बंद करू इच्छिता.
यात धर्मापेक्षा तुमचीच काळजी जास्त आहे. मी एक गोष्ट सुचवतो, पहा पटते का? मला वाटतं या चारी भावंडांना आपण शुद्ध करून घ्यावं. त्यांना शुद्धीपत्र द्यावं. यात आपलाच मोठेपणा आहे. विसोबा चिडवीत म्हणाले, आम्ही धर्ममार्तंड कुठं आहोत? त्यांनी दक्षिण काशी, पैठणी इथूनच शुद्धीपत्र आणावं की. एकदा पैठणला जा म्हणावं. हो, त्यांनी शुद्धीपत्र दिलं तर आम्हाला मानायलाच हवं. पण ते देणार नाहीत इतकंच काय ते वाईट आहे. ठीक आहे, पैठणच्या पंडितांचं शुद्धपत्रच हवं आहे ना? मी त्यांना सांगतो, शुद्धीपत्र आणवतो. मग मग आम्ही त्यांच्या मौजी करू. विद्याधरपंत म्हणाले. तुम्ही कशाला? मी त्यांचे व्रतबंध करील. त्यांना माझ्या घरात घेईन. अवश्य अवश्य, पण आधी शुद्धीपत्राचं बघा. खोचटपणानं विसोबा बोलले. विद्याधरपंतांनी जोडे घातले आणि ते बाहेर पडले.